सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. जगातली सर्वात मोठी लोकशाही म्हणून ताटमानेनं जगण्याचा आणि लोकशाही मूल्यांचा सन्मान करण्याचा हा दिवस. सव्वीस जानेवारी दोन हजार सोळाची अशीच एक संध्याकाळ काही ध्येयवेड्या तरुणांना अस्वस्थ करत होती. तारुण्य म्हणजे खरं तर स्वप्न पाहण्याचं वय, पण या तरुणांच्या मनात एक वेगळेच वादळ घोंगावत होते. सरळ सरळ रुटीनपेक्षा काहीतरी वेगळं समाजासाठी करून पाहायचं हा एक छोटासा विचार. जेमतेम पस्तीशीतले हे तरुण, आयुष्याची दिशा ठरली, पण हा प्रवास पाहिजे तितका सोपा नव्हता. कुणी टोमणे मारले, कुणी क्लास शिकवला, कुणी फुकटचा सल्ला दिला, पण आता माघार नव्हतीच. आणि जन्म झाला युवारंगचा. सुरुवात झाली व्यसनमुक्तीपासून. स्वतःला व्यसनांपासून दूर ठेवत, दोस्तांच्या मर्दानगींच्या बोगस कल्पनांना झिडकारत, खऱ्या अर्थाने सुंदर स्वस्थ आयुष्याचा मंत्र घेऊन या तरुणांनी व्यसनमुक्तीचा संदेश देत मॅरेथॉन स्पर्धा घेतली आणि दणक्यात यशस्वी पण करून दाखवली. अनेक मान्यवरांनी तोंड भरून कौतुक केले, पण इतक्यात डोक्यात हवा जाऊ न देता कौतुकाच्या या चक्रात फिरता फिरता तरुण मनांमध्ये तयार होणाऱ्या अस्वस्थतेला उत्तर शोधण्याचा एक प्रयत्न त्यांनी केला. एव्हाना त्यांनी समाजाकडे पाहण्याची एक वेगळी नजर कमावली होती. लोग मिलते गए, कारवा बनता गया. युवारंग निघाला होता त्याच त्या वाटा आणि व्याख्यानाकारून एक नवा समाज घडवायला. आता ध्येय होतं वृक्षारोपणाचे, आपल्या सभोवतालचा परिसर हिरवेगार करण्याचा. चांगल्या विचाराचे लोक या शृंखलेत जुळत होते. बहुतांश ठिकाणी अपमानच सहन करायला लागला. एकीकडे कौतुक तर एकीकडे टीका, अशा भयानक विरोधाभासी वातावरणात युवारंग मात्र आपले काम प्रामाणिकपणे करत राहिला.
जमिनीवर वृक्षारोपण सुरू होतंच, पण लोकांच्या मनात सुद्धा वृक्षारोपण करणे जरुरी होते. एका छोट्याशा बीपासून एक वृक्ष हा फायद्याचा सौदा युवारंग लोकांना समजून द्यायला लागला होता. दिशा अस्पष्ट होती, पण निर्णय मात्र ठाम होता. युवारंगचे अनेक तरुण आणि मार्गदर्शक सोबत होतेच आणि आपण एकटे पडणार नाही याची खात्री होती. एव्हाना पाऊस पडायला लागला. निसर्ग जसा बहरायला लागला तसा युवारंग सुद्धा बहरायला लागला. जबाबदारी वाढली होती. शाळा सुरू झाल्या. युवारंग आता वेदनांचे व्यासपीठ झाला होता. एका अशाच वेळी विचाराला गरीब गरजू मुलांना, चिमुकल्यांना शैक्षणिक साहित्य पुरवायचं. साहित्यांसाठी पैशाची जमवाजमव सुरू झाली. दानवंतांनी सढळ हस्ते मदत केली. युवारंग कामाला लागला. जमेल तितका शाळा आणि जमेल तितक्या गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शैक्षणिक साहित्यांचे वाटप झाले. विद्यार्थ्यांच्या त्या निरागस चेहऱ्यावरचे हास्य हाच युवारंगच्या कामाची पावती होती. आता गरज होती विद्यार्थ्यांना तांत्रिक शिक्षण देण्याची. तयारी सुरू झाली. वर्ग सुरू झाले. जवळपास तीस दिवसांच्या प्रशिक्षण कार्यात ऐंशी विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा फायदा घेतला. युवारंगनी समाजासाठी हा शिवधनुष्य सुद्धा अगदी सहजतेने पेलला. येणारा प्रत्येक दिवस तुमच्यासाठी काहीतरी नवीन घेऊन येतो, तुम्हाला काहीतरी नवीन शिकवून जातो, तुमचं जीवन समृद्ध करून जातो. हा एक प्रकारे फायदाच नाही का? अनेक प्रश्न निर्माण होत गेले. आपल्यातील कौशल्य आणि क्षमतांचा उपयोग आपण समाजातील प्रश्न सोडवण्यासाठी करू शकतो का? व्यवस्थेला शिवा देत आपल्याच घरातील टीव्ही समोर बसून चिंता करणं आणि फेसबुकवर तावा तावानं मत मांडणं या पलीकडे सुद्धा आपण काही करू शकतो का? बघता बघता दिवाळी आली. अगदी नटून थटून दिवाळीचं सेलिब्रेशन सुरू झालं. सगळीकडे दिवाळीचा झगमगाटाच सुरू झाला. युवारंगला मात्र त्या प्रकाशापलीकडलीही एक भयान अंधारी रात्र दिसली. आजाराने खितपत पडलेल्या रुग्णालयातील रुग्णांच्या जीवनात दिवाळीचा आनंद द्यायचा, त्यांना मायेचा ओलावा द्यायचा. तयारी सुरू झाली. युवारंगाच्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी घरोघरी जाऊन दिवाळीचा फराळ जमा केला आणि रुग्णालयात जाऊन प्रत्येक रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना अगदी प्रेमाने खाऊ घातला. ज्या वाटेवर भयंकर नरक यातना आहेत त्या वाटेवर युवारंगनी फुलांची चादर घातली.
आजारांनी खितपत पडलेल्या रुग्णांच्या डोळ्यातील चमक पाहून युवारंगनी आपली दिवाळी साजरी केली. कशाला हवा फटाक्यांचा जल्लोष? युवारंग देवाकडे एकच मागणी मागत राहिला, देवा, जिथे जिथे वेदना असेल तिथे तिथे माझ्या बोटांना सेवेचा मलम दे, मदतीचं बोटभर काम माझ्याकडून होऊ दे. आयुष्य वेगळ्या पद्धतीने जगायचं, पण वेगळे म्हणजे काय ते शोधत शोधत एक एक तरुण युवारंगमध्ये सामील होत होता. समाजातील समस्या संपत नव्हत्या. युवारंग मात्र प्रत्येक आघाड्यांवर आपले काम प्रामाणिकपणे करत राहिला. आरमोरीपासून काही अंतरावर असलेले वैरागड नावाचे एक छोटेसे गाव. हा रस्ता अत्यंत वर्दळीचा. रस्त्याच्या एका कोपऱ्यावर झुडूप झाडे वाढल्याने वाहतुकीला अत्यंत अडथळा निर्माण होत होता. अनेक सुज्ञ नागरिकांनी ही बाब युवारंगच्या लक्षात आणून दिली. युवारंगनी मात्र क्षणाचाही विलंब न लावता आणि शासन दरबारी कुठलीही मदतीची अपेक्षा न ठेवता हे काम हाती घेतले. वाहतुकीला अडथळा ठरू पाहणारे झुडपे युवारंगच्या तरुणांनी काही क्षणात साफ केले. आदरणीय पंतप्रधानांच्या प्रयत्नातून देशभर स्वच्छ भारत अभियान राबवले जात होते. ध्येय होतं आपला परिसर, आपला गाव आणि आपला देश स्वच्छ ठेवण्याचा. आदरणीय पंतप्रधानांच्या या विनंतीला देशभरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत होता. स्वच्छ भारत मिशनचे लोण देशाच्या कानाकोपऱ्यात पसरले होते. या मिशनमध्ये मग युवारंग कसा मागे राहील? आधी गावची साफसफाई करण्यासाठी युवारंगनी झाडू हाती घेतला. जमेल तितके स्वच्छतेचे कार्यक्रम आयोजित केले. स्वच्छतेविषयी लोकांना महत्त्व सांगू लागला. युवारंगच्या या स्वच्छता मोहिमेत नागरिकांना सहभागी होण्याचे आवाहन करू लागला. समाजात सकारात्मक बदल घडू लागले होते. गावातील साफसफाई तर झाली, आता गरज होती बाहेर पडण्याची. आरमोरी शहर ज्या नदीच्या किनारी वसले आहे ती वैनगंगा नदी विदर्भातील महत्त्वाची नदी. मकर संक्रांतीच्या दिवशी अनेक भाविक पवित्र स्नानासाठी वैनगंगे नदीच्या किनारी एकत्र येतात. शहरातील हा एक मोठा उत्सव असतो. युवारंगला मात्र या उत्सवानंतरची एक मोठी समस्या दिसली.
मकर संक्रांतीच्या निमित्ताने खूप मोठ्या संख्येने नागरिक इथे जमा होत असल्याने त्यांनी खाल्लेल्या खाद्यपदार्थांचे, पत्रावळींचे अशा अनेक प्रकारच्या कचऱ्यांचा नदीपात्राशेजारी अक्षरशः ढीग जमा होतो आणि पर्यावरणाला धोका निर्माण होतो. युवारंगनी बोलण्यापेक्षा कृतीला महत्त्व दिले. स्वतः नदीपात्रात उतरून अक्षरशः कचरा जमा केला. त्यांच्या या कृतीमुळे लोकांमध्ये एक चांगला सूचक संदेश गेला. चार भिंतीआड बसून स्वच्छतेच्या वायफळ चर्चा करणाऱ्या सुसंस्कृत लोकांना युवारंगची ही सनसनीक चपराक होती. युवारंग इतक्यातच थांबला नाही, तर रॅलीद्वारे पर्यावरणाचे महत्त्व लोकांना पटवून देत राहिला. कुणी वंदा कुणी निंदा, आमचा समाजसेवेचा धंदा या उक्तीप्रमाणे युवारंग काम करत राहिला, अगदी अविरत न थकता. युवारंग समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचला होता. मी आणि माझ्या पलीकडलं आयुष्य तरुणांनी युवारंगच्या माध्यमातून शोधून पाहिलं होतं. आता निमित्त होतं आंबेडकर जयंती, महाशिवरात्री आणि नवरात्रीचं. महाशिवरात्रीला आरमोरीत खूप मोठी जत्रा भरते आणि आरमोरीचा दुर्गा उत्सव तर अख्ख्या विदर्भात प्रसिद्ध आहे. दूरदूरून भाविक या दोन्ही उत्सवांसाठी आरमोरीला भेटी देतात. भाविकांसाठी पाण्याची सोय करायची या हेतूने युवारंगनी पानपोई सुरू केली. भाविकांसाठी एक चांगली सुविधा निर्माण झाली. अनेकांनी कौतुक केले आणि तोंड भरून आशीर्वाद सुद्धा दिले. हा आशीर्वाद आणि ही कौतुकाची थाप हीच युवारंगच्या भविष्यातील वाटचालीसाठी बळकटीच देणारा ठरला. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक आणि क्रीडा अशा कितीतरी क्षेत्रात युवारंग अगदी निस्वार्थीपणे काम करत राहिला. स्पर्धा परीक्षेबाबत जिल्ह्यातील विद्यार्थ्यांमध्ये असलेली उदासीनता युवारंगनी मात्र अगदी अचूक हेरली. विद्यार्थ्यांच्या मनातला हा न्यूनगंड काढायचा हा पक्का निर्धार युवारंगच्या सदस्यांनी केला. विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धा परीक्षेची ओढ लागावी या दिशेने युवारंग कामाला लागला आणि सामान्य ज्ञान स्पर्धेचे आयोजन झाले. दिवस रात्र एक करून युवारंगनी या स्पर्धेची तयारी केली. अनेक विद्यार्थ्यांचा या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. बक्षीस वितरणाचा सोहळा तर अगदी दृष्ट लागण्याइतका थाटामाटात पार पडला. स्पर्धा परीक्षेसाठी वातावरण निर्मिती झाली होती. आता या वातावरणाला गरज होती एका झणझणीत फोडणीची. तयारी सुरुवात झाली. आरमोरीच्या इतिहासात एका मोठ्या शैक्षणिक कार्यक्रमाची सुरुवात झाली. मी I A S अधिकारी होणारच.
अनेक नामवंत कीर्तींच्या मान्यवरांचे या कार्यक्रमाला मार्गदर्शन लाभले. विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड उत्साह संचारला. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास उंचावला. युवारंगच्या या प्रवासाकडे नजर टाकली तर सहजच गुलजारच्या काही ओळी आठवून जातात. मंजिल तो मिल ही जाएंगी भटकते ही सही, मंजिल तो मिल ही जाएंगी भटकते ही सही, गुमराह तो वो लोग है जो घर से कभी निकले ही नहीं. एक सहज गंमत म्हणून आठवली. उद्या कदाचित या छोट्याशा गावचा विद्यार्थी एक मोठा सनदी अधिकारी झाला तर त्यामध्ये युवारंगचा खारीचा वाटा नक्कीच असेल. क्रीडा क्षेत्रात तर युवारंगचे कार्य अगदी भरभरून राहिले. गुणवंत खेळाडूंना टॅलेंट असून सुद्धा पाहिजे त्या सुखसुविधा नसल्यामुळे मनासारखा खेळ करता येत नव्हता. खेळाडूंनी ही कैफियत युवारंग समोर मांडली. युवारंगने सुद्धा सढळ हस्ताने काही दानवंतांच्या सहकार्याने खेळाडूंची ही गरज दूर केली. खेळाडूंना क्रीडा साहित्यांचे वाटप झाले. खेळाडूंसाठी जिथं सर्व दार बंद झाले होते तिथे युवारंगच्या माध्यमातून एक आशेचा किरणरूपी दरवाजा उघडला गेला. अजून अशाच एक अभिनव उपक्रमांची युवारंगनी सुरुवात केली. बेटी बचाव बेटी पढाओ. नागरिकांना भावनात्मक आवाहन करून युवारंगनी याबाबत जनजागृती केली. मुलं आणि मुलीत भेदभाव न करण्याचं आवाहन याद्वारे करण्यात आलं. लोकांना अठराव्या शतकातील मानसिकतेचा त्याग करायला लावला. बेटा बेटी एक समान हा मंत्र त्यांनी कार्यक्रमातून दिला. मुलगी म्हणजे एका नाही तर दोन दोन घराचे भाग्य असते. मुलगी अभिशाप नाही तर वरदान आहे. मुलगी म्हणजे सभ्यतेची पालनहार. असे अनेक विचार युवारंगनी समाजात उतरवले. युवारंग समाजातील कुप्रथांविरुद्ध असाच लढत राहिला, अविरत न थकता. बिटिया समुंदर होती है, उसे कुछ भी दो वो लौटा देती है. उसे याद करो ना करो वह बार बार आकर करती है सराबोर हमारे तटों को. अनगिनत रहस्य अपने में समेटे बिटिया होती है दो तिहाई भाग हमारे घर का. देशभक्ती हा तर युवारंगच्या जगण्याचा आधार होता. सीमेवर लढणाऱ्या जवानांना तर प्रत्येक भारतीयांना सार्थ अभिमान आहे. सीमेवर प्रत्येक जवान आपल्या प्राणाची पर्वा न करता देशाचे रक्षण करतो, म्हणून आपण घरात सुरक्षित राहू शकतो. अतिरेक्यांशी लढताना आपले काही जवान शहीद झाले होते. त्या शहीद जवानांना मानवंदना म्हणून ही श्रद्धांजली.
ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. ये बात हवाओं को बताए रखना, रोशनी होगी चिरागों को जलाए रखना. लहू देकर जिसकी हिफाजत हमने की, ऐसे तिरंगे को सदा दिल में बसाए रखना. युवारंग प्रत्येक क्षेत्रात प्रत्येक आघाड्यांवर काम करत राहिला. विद्यार्थ्यांसाठी करिअर गायडन्स प्रोग्राम हे त्याचे अजून एक उदाहरण. या कार्यक्रमाद्वारे योग्य करिअरची निवड कशी करावी, कुठले क्षेत्र आपल्यासाठी योग्य राहील याविषयी विद्यार्थ्यांना भरभरून मार्गदर्शन केले. युवारंगच्या कामाला अंत नव्हता. अगदी न थकता अविरत प्रत्येक कार्य संपन्न होत होते. रक्तदान शिबिर आयोजित झाले. रक्तदानाचे महत्त्व लोकांना समजले. रक्तदान श्रेष्ठ दान हा संदेश समाजात खोलपर्यंत रुजविला. प्रवास सुरू होता. दीक्षा तिजारे नावाच्या एका सामान्य घरच्या धावपटूने मॅरेथॉन स्पर्धेत घवघवीत यश मिळवले. युवारंगला ही बाब समजताच या युवा धावपटूचे मनोधैर्य वाढवण्यासाठी तिचा सत्कार कार्यक्रम आयोजित करण्यात आला. युवारंग असाच वाढत राहिला. सामान्य कुटुंबातील गरीब मुलांना प्रतिकूल परिस्थितीमुळे घरी अभ्यासासाठी पोषक वातावरण नव्हते. युवारंगनी मदतीचा हात पुढे केला. प्रशासनाच्या मदतीने युवारंगनी हे कार्य सुद्धा तडीस नेले. चाणक्य वाचनालयाची सुरुवात झाली. युवारंग एक एक कार्य तडीस नेत होता, अगदी झपाटल्यागत. आज चाणक्य वाचनालयाचा अनेक गरजू विद्यार्थी लाभ घेत आहेत. यापेक्षा दुसरे समाधान काय असू शकते? पत्रकारांसाठी पत्रकार दिन अगदी शिस्तबद्ध पद्धतीने पार पडलेला युवारंगचा हा आणखी एक उपक्रम. कार्यक्रमात अनेक पत्रकारांनी आपले मनोगत व्यक्त केले आणि अगदी तोंड भरून कौतुक सुद्धा केले. युवारंगनी समाजातील प्रत्येक समस्येला हात घातला, प्रत्येक कार्य तडीस नेले, पण मागे काही प्रश्न उरतात. समाजाने ठरवून दिलेल्या चौकटीत या तरुणांना जगता आलं असतं. आर्थिक परिस्थिती ठीकठाक असताना आरामात जीवन जगता आलं असतं. टीव्हीवरच्या बातम्या पाहून हळहळ व्यक्त करत जेवण करून घरी सुखाने आरामात झोपता आलं असतं. मग कशाला हवा हा समाजसेवेचा अट्टहास? यावर युवारंगचं एकच उत्तर. समाजात फिरताना काही निवडक लोकांच्या जगण्याची दाहकता आम्हाला अस्वस्थ करत होती आणि ही अस्वस्थता आम्हाला बदलण्याची ऊर्जा देत राहिली.
आज आम्ही जेव्हा मागे वळून पाहतो तेव्हा लक्षात येतं की भरपूर पैसा नाही कमवू शकलो, पण आज जे मित्र, जो अनुभव आणि या कामाचा जो आनंद माझ्याजवळ आहे तो या सर्वांपेक्षा खूप मोठा आहे. जगण्याचे समाधान आहे. जीवनात यापेक्षा अजून काय पाहिजे? युवारंग, तुझ्या कार्याला आमचा सलाम.